नमस्कार. साहित्यकेसरी काव्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस या स्पर्धेसाठी सदर कविता पाठवत आहे. कवितेचे नाव आहे उपाशी. चिंध्या ठिगळांनी सांधून सांधून बाप मजुरी कराया बाहेर पडला. माझ्या सवे भावंडांचा हंबरडा रोखाया आईने वातीसाठी सुखाचा पदर फाडला. दिस असाच उजाडतो यातनांच्या दिव्यांनी, मी एकटाच बघतो रडलेलं आकाश सूर्यानी. आय रानात भावंड बांधाला आणि मी गातो गाणी, देशाचं माझ्या जगात झुळझुळू पाणी. सांजवेळ होता होता येतो घरात सारे, भुकेलेले असते तेव्हा श्वासांसाठी वारे. मी मोठा म्हणून ये पाठी हे ज्वारी बाजरे, गिरणीत जाण्या भाग झालो पाहुनी पाणी खारे. आज रोख उद्या उधार फलक दाखविले मालकांनी, झिजणे खरे आज पाहिले पायांच्या तळव्यांनी. घरी सारे व्याकुळ असतील पोटभरच्या भुकेने, रखरखने चालू केले असेल एव्हाना चुलीने. तेवढ्यात दिसलो झोपडीतल्या म्हातारीला, वेदना कळली माझी जात्याला नि माणुसकीला. तिने दळले थरथरत्या हातांनी, पण खरा मीच भरडलो अबोल हुंदक्यांनी. वेगात उंबऱ्याशी पोहोचलो तर सारे निजलेले भुकेच्या उशाला हात ठेवून. पीठ हसले, चूल हसली, धान्याची न असलेली रास हसली. पीठ हसले, चूल हसली, धान्याची न असलेली रास हसली. मीही हसूनच उपाशी पापणी मिटली. मीही हसूनच उपाशी पापणी मिटली. धन्यवाद.